आई विना माया या विश्वात नाही, सुखा धावतील सगळे, दुःखाला ती आई.
नमस्कार, मी विशाखा गणोरकर, India News 21मध्ये आपले स्वागत करते. माता रमाई यांची 127वी जयंती वणंद येथे उत्साहात साजरी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धांगिनी माता रमाई यांच्या 127व्या जयंतीनिमित्त त्यांच्या मूळगावी वणंद येथे रमाई जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने अनेक मान्यवर आणि अनुयायांनी माता रमाई यांच्या जीवनकार्याला उजाळा दिला. आमच्या India News 21 चॅनलच्या टीमने माता रमाई यांच्या नातेवाईकांच्या घेतल्या खास प्रतिक्रिया.
माझं नाव आहे पवन विजय धोत्रे आणि रमाईंचा पोतनातू म्हणून माझी ओळख या ठिकाणी आहे. रमाईचा सक्का परिवार हा मुंबईला वास्तव्याला असतो, त्यांचा पुढील परिवार आम्ही या ठिकाणी आहोत. आणि आज या ठिकाणी रमाईंची 127वी जयंती या वणंदगावी त्यांच्या स्मारकामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने उपस्थिती दर्शवली ते म्हणजे महाड क्रांतिभूमीचे सुपुत्र, बहुजन सेनेचे संस्थापक आणि राष्ट्रीय अध्यक्ष दीपेश भाऊ जाधव,
गहिवरे रमाई बघून भुकेली बाळे.
त्याचबरोबर India News 21चे फाउंडर गौरव नाईक सर हे देखील त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेत. आणि आजच्या या कार्यक्रमानिमित्त मी संपूर्ण आलेले बौद्ध बांधव, बौद्ध उपासिका, धम्म उपासिका यांना आजच्या या दिवशी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमच्या वणंद ग्रामस्थ मंडळ यांच्यातर्फे त्यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
सर्वांना जय भीम. माझं नाव विनिता विजय धोत्रे. माता रमाईंची आज 127वी जयंती साजरा करत असताना खूप आम्हाला आनंद होत आहे. माता रमाईंचे वडील भिकू धोत्रे हरणे बंदरावरती माशांच्या पाट्या वाहण्याचं काम करत असत. बाबा सकाळी पहाटे 4 वाजता उठायचे. रॉकेलचा कंदील, लाकडाची काठी हातात घेऊन या वाघाच्या रानातून 18.5 किलोमीटर अंतरावर चालत जायचे. दिवसभर पाट्या व्हायचे. एके दिवशी पाट्या वाहता वाहता बाबांच्या छातीमध्ये कळ आले, रक्ताची उलटी झाली, तिथे बाबा पडले. तिथले लोक गोळा विचार, धोत्रे काय झालं? म्हणजे माझ्याकडे वेळ कमी आहे, मला पहिलं माझ्या राहत्या घरी घेऊन चला. माझी चिमणी पाखरं तीन घरामध्ये आहेत, त्यांची आई नाही, त्यांची पत्नी नाही आहे माझी. लोकांना प्रश्न, न्यायचं कसं प्रश्न पडला. पण लोकांनी तिथे बैलगाडी बोलावलं, बैलगाडी भरलं आणि दापोली शहरामध्ये आणलं आणि तिथून बाबांना लाकडाच्या पाळण्यामध्ये डोळीमध्ये इथे आणलं गेलं.
बाबा अस्वस्थ झाले, लेकरांकडे बघत होते. आसवाच्या पुराने बाबा ढसाढसा रडत होते. या लाडक्या लेकरा रामीला, रमाईचं नाव आमच्या माहेरचं रामी होतं. या रामीला म्हणतात, रामी माझी शेवटची वेळ आहे असं मला वाटत आहे. या लेकरांचा सांभाळ तुला करायचा आहे. 8 वर्षात रमाई 2 भावंडांची आईबाप झाली. 9व्या वर्षामध्ये रमाई आपल्या साहेबांची पत्नी झाली. 9व्या वर्षात रमाई 9 कोटी जनतेची आई झाली. आणि आज ह्या माता रमाईंच्या जयंतीला लाखोच्या संख्येने लोक इथे येत आहेत. लोक म्हणजे धम्म उपासक उपासिका येत आहेत, तर त्यांचे आम्ही आभार सत्कार स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आणि आम्हासुद्धा हे बघून पाहून खूप आनंद वाटतो, त्यांची सेवा करायला मिळते, हे आमचं आम्ही भाग्य समजतो. इथेच थांबते. नमो बुद्धाय. जय भीम.
सोबत महाड क्रांतिभूमीचे सुपुत्र, बहुजन सेनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष दीपेशभाऊ जाधव उपस्थित होते.
जय भीम, जय शिवराय. महाड येथे क्रांतिभूमी सुपुत्र, मी बहुजन सेना संस्था राष्ट्रीय अध्यक्ष. मी आज माता रमाई यांच्या गावी आलो आहे. आज त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या 127व्या जयंतीनिमित्त मी आपणास सर्व धम्मबांधव, आपल्या बौद्ध समाजाला मी खूप खूप शुभेच्छा देतो आहे. जय भीम, जय शिवराय.
भागविण्या भूक तृप्त करू बाळांना यात खरे सुख. शब्द मनास गेले भिडुनी, शब्द मनास गेले भिडुनी. बांगड्या सोन्याच्या रमान दिल्या काढुनी, बांगड्या सोन्याच्या रमान दिल्या काढुनी.
धन्य रमाई, धन्य रमाई, धन्य रमाई.